पुण्याला एक रोड जात होता, दौंडला एक जात होता, बारामतीला.
हा, आणि Baramati.
ही खरी गोष्ट आहे का?
हा, खरी गोष्ट आहे.
विहीर होती नाही तर रस्त्या पलीकडे तिथे एक जात होता पाणी आणाय.
म्हणजे हो.
जाऊ बिऊ नका बरं का, भूत आहेत त्यात.
ह्याची आजी सांगायची की इथं साप सोडले जायचे.
तर यातनं अशी सैनिक बाहेर यायची ना, ते रोड बारीक, ते पुढचा रोड बंद असल्यामुळे.
हा हा हा. नमस्कार मंडळी, माझं नाव रोहित आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या TheSoloRohiit या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर भरपूर दिवसाचा गॅप झाल्यानंतर आज आपण पुन्हा चाललो आहे भटकंतीसाठी. या गॅपच्या मागचं रिझन म्हणजे आपण एक फोटोग्राफर आहे आणि वेडिंग सीझन असल्यामुळं आपल्याला कसलाच टाईम भेटत नव्हता त्या गोष्टीतून. तर आत्ता थोडं फ्री असल्यामुळं आज एक आपण भटकंतीचा प्लॅन केला आहे. तर आजची Bhatkanti आपली असणार आहे Baramati तालुक्यामध्ये. तर Baramati तालुक्यामध्ये असे दोन भुईकोट किल्ले आहेत. बारामतीपासून 14 किलोमीटर अंतरावर असलेला पारवडीचा भुईकोट किल्ला आणि दुसरी गोष्ट म्हणजे बारामतीपासून Baramati मोरगाव रोडवर असलेला मेडदचा भुईकोट किल्ला. तर या दोन भुईकोटांची आज आपण Bhatkanti करणार आहे. खूप दिवसातून आज Bhatkanti करतोय, म्हणजे पूर्ण महिना झालं आपण कुठे बाहेर गेलोच नव्हतो भटकंतीसाठी. तर सगळी तयारी झालेली आहे आणि आत्ता आपण निघूया आणि करूया आपल्या गड भटकंतीला सुरुवात. तर आता पहिल्यांदा आपण आलोय Baramati तालुक्यापासून 14 किलोमीटर अंतरावर असलेल्या पहिल्या गडीवाजा भुईकोट किल्ल्याच्या भटकंतीसाठी. तो किल्ला, तो भुईकोट किल्ला म्हणजे हा पारवडीचा भुईकोट किल्ला. तर याची माहिती आपण थोडक्यात जाणून घेऊया. बारामतीपासून 14 किलोमीटर अंतरावर असलेल्या पारवडी या गावामध्ये असलेला हा पारवडीचा भुईकोट किल्ला. दुर्दैवाने हा किल्ला अजून भरपूर जणांना माहीत नाही. ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये या भुईकोटाविषयी माहिती उपलब्ध नाही, परंतु स्थानिक लोकांच्या सांगण्यावरून हा भुईकोट पेशवे काळात बांधण्यात आला असावा, कारण पेशवे काळातच Baramati तालुक्यामध्ये अशा एकूण 4 गडी बांधण्यात आल्या होत्या. मुख्य दरवाजातून आतमध्ये गेल्यावर चारही बाजूला भक्कम अशा तटबंदी आहेत. दरवाजाच्या दोन्ही बाजूस तटबंदीवर जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. तटबंदीवरून आतमधील जुने ऐतिहासिक अवशेष पाहायला मिळतात. भुईकोटाच्या उजव्या बाजूस अजून एक पर्यायी दरवाजा आहे. तर या गडीवाजा भुईकोट किल्ल्याची Bhatkanti बऱ्यापैकी झालेली आहे. तर इथं आपल्याला लहान मुलं भेटलेत, लपतात आता ती. कुठे गेले? लपू नका की, अरे पडू नका, 2 मिनिट थांबा. तर हां ये, नमस्कार बोल, चल.
नमस्कार.
हां नमस्कार बोल.
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार नमस्कार, तुम्ही नमस्कार बोला, चला बोला इकडे, नमस्कार बोला.
नमस्कार. नमस्कार. नमस्कार.
तर या मुलांकडनं आपल्याला एक अजून एक छोटी माहिती मिळाली की इथं भुयार पण आहे, जे की चारी बाजूला आहे. नाही भुयार कुठं चारी बाजूला म्हणजे
हा, या आता त्या ह्याच्यात त्या ह्याच्यात तिकडे.
म्हणजे कुठं भुयार, कुठून भुयार चालू झालं,
मग इथनं बुया चालू झालंय ते इथनं ते इथनं बुयार चालू झालं आणि तिथं बंदर आहे का त्या पलीकडे तिकडे तिथकडे निघतं लांब.
कुठून? हां होय, तर ते भुयार दाखव की मला कुठे आहे, कुठं?
हो का, हो का, इथे एक भुयार आहे. हो का,
बर, तर हे जे आहे ते भुयार आहे. तर हे भुयार कुठं निघतं म्हणला?
तिकडं.
कुठं तिकडं?
ते मळ्याकडं, तिकडं आमच्या रानाकडं.
रानांकडे निघतं.
हा.
म्हणजे हे भुयार या चारी बुरुजामध्ये आहे का?
हा, चारी.
चारी बुरुजामध्ये भुयार गेले.
हा.
बर,
चला आणि दाखवतो.
चला आणि दाखवतो यो.
हे काय, चला तिकडे.
आणि कुठली काय दाखवतोय तुम्हाला?
वर जाऊन जावं.
वर जावं लागेल का आपल्याला?
हो.
चला या आम्हाला खोपच्यात घेऊन चला, या आम्हालाच घ्या खोपच्यात. सगळ्यांना घेऊ का तुम्हाला खोपच्यात? इथं एक भुयार बघायला मिळतं, इथून आपल्याला बाहेर जाता येतं. तुम्ही अगोदर भेटला असता काय झालं असतं? सगळं फिरून झाल्यावर तुम्ही भेटलाय मला आता माहिती सांगताय, काय झालं असतं?
तुम्ही म्हणलं जावा तिकडं.
अरे जावा तिकडं, म्हणजे मला वाटलं तुम्ही तिकडे जाऊन आपलं बसलाय का गप्पा बिप्पा चेष्टा करत.
म्हणजे तिथं सापी सोडले जातात.
इथे एक भुयार आहे. तर काय म्हटलं तुला, ह्याचं काय म्हणलं तू?
सापी सोडले जातात.
कोण सोडतं तिथं साप?
मग असं आधीच्या काळात सोडले जातात आजी.
होय का? ह्याच्याकडे भेटल्या, इकडे इकडे तू इकडे तू इकडे, नमस्कार बिमस्कार कसलं करू नको इकडे. ह्याच्या माहितीनुसार इथे एक भुयार आहे, हे आहे ते भुयार. तर ह्या भुयारामध्ये पूर्वीच्या काळात साप वगैरे सोडले जायचे. म्हणजे असं कोण सांगतो? तुझ्या आजी सांगायची.
हा.
बरं, ह्याची आजी सांगायची की इथं साप सोडले जायचे. मग ते साप कुठं जायचे सोडल्यावर?
म्हणजे इथं दुश्मनी आली का तेव्हा ते चावायचे.
हां, होय का?
ते लय दिवाळी येतोय गेली का तेव्हा चावायची.
हां,
इथं दिवाळी असायची ना ज्योती.
होय. बर, म्हणजे जेव्हा इथं दुश्मन वगैरे यायचे तेव्हा इथं सोडलेले साप त्यांना चावायचे.
हा. हो.
बर, तर अशा प्रकारची आपल्याला अजून थोडी माहिती भेटलेली आहे.
वर बी आहे.
वरती पण आहे का? चला इथनं आपण वरून, हा इथून आपण वरून आता जस्टच आलोय, पण आता ह्यांच्यासोबत पण आता डबल आपण वरती चाललोय.
काळा नाग आहे.
हा आपल्याला दाखवतोय.
तिकडं लांब तिकडं
ती ती दिसते का ती झेंडा बघा, झेंडा झेंडा झेंड्याच्या
हा झेंडा.
तिथं देवळ आहे.
मोरचं ती बघा चालले.
हा
मग इथं आधी तिथं इथनं तिकडं जायचं, जायला यायचं इथनं बोयार येत.
होय का?
हा.
कुठं भुयार आहे?
तिथनं चार पाच.
तर अजून एक भेटलेली माहिती अशी की तिथं जे खाली आपण भुयार बघितलं त्या भुयारापासून जे इथं मंदिर बघताय ह्या मंदिराकडे जायला पूर्वीचा मार्ग होता असं यांच्याकडून समजतंय. तर बऱ्यापैकी भरपूर माहिती मिळाली.
फ्री फायर पबजी खेळायचं.
त्या भुयारापासून मंदिरापर्यंतचा रस्ता, ते त्या तिथे एक गणपती बाप्पाचं मंदिर आहे, त्या गणपती बाप्पाच्या मंदिरापासून एक भुयार जातं, ते चारी बाजूला गेले. इथे एक विहीर होती, ती आता बुजून गेलेली आहे.
तिथं फुटले पहिलं होतं एक फुटलं.
इथे एक असं भुयार आहे, मी आज जास्त जाऊ शकत नाही पण तुम्हाला दाखवतो. इथून असा इकडे जायला पण मार्ग आहे. तर इथं पूर्वीच्या काळात भरपूर माणसं लपायची. तर आता आपल्या या Baramati तालुक्यापासून 14 किलोमीटरवर असलेल्या पारवडी गावातील या गडीवाजा भुईकोट किल्ल्याची म्हणजेच पारवडीच्या भुईकोट किल्ल्याची Bhatkanti आपली परिपूर्ण झालेली आहे. तर भावानी ह्या लय मदत केली आपल्याला, राजवर्धन गावडे लय मदत केली भावा, धन्यवाद.
आभार.
अजून काय माहिती आहे का ह्याच्याबद्दल?
नाही आता नाही माहिती आता सगळं
हां, सगळं संपलं ना? एवढीच होती ना माहिती. ह्या गडाची Bhatkanti करून झाल्यानंतर बाहेर पडताना हे आले सगळे आणि नंतर ह्यांनी आपल्याला भरपूर काही गोष्टी दाखवल्या. आता आपण निघतोय आपल्या पुढच्या भटकंतीसाठी, म्हणजे पुढच्या गडीवाजा भुईकोट किल्ल्याकडे, म्हणजेच मेडदचा भुईकोट किल्ला. बरं, एक गोष्ट सांग, सबस्क्राईब करणार का माझा चॅनल?
हो.
काय माझ्या चॅनलचं नाव काय?
ते बघतोय आता शिकतो.
गाडी आहे ना माझ्या, काय
it's Rohit आहे शेवट काय ते.
इट्स नाही, TheSoloRohiit.
हा,
The solo Rohit double double I शेवट.
हम्म? नाव काय तुझं?
राजवर्धन गावडे.
राजवर्धन गावडे. करणार?
आम्हाला Instagramला फॉलो करा.
करणार की तुम्ही आम्हाला अगोदर करा. हा सांगा तिथं TheSoloRohiit या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
काय
ते नाही, तू सांग तुझं काम.
काय म्हणू आता?
सगळ्यांनी म्हणायचं, सगळ्यांनी.
1 2 3 start.
हां, 1 1 2 3 start. काय म्हणायचं सांग मला अगोदर.
The solo रोहितला सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
The solo Rohit.
या मराठी यूट्यूब चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. हां, म्हणणार ना? म्हणणार का?
हो.
सगळ्यांनी सोबत म्हणायचं.
उठ की, हा.
म्हणा.
दस.
मी एक मिनटं, सगळ्यांनी म्हणायचं.
हो.
1 2 3 म्हणा.
The solo Rohit
The solo Marathi channel.
Marathi.
Jana Gana Mana म्हणल्यासारखं काय म्हणताय?
ए थांबा, मीच म्हणते.
हां,
the solo रोहितला मराठी चॅनलला subscribe.
the solo रोहितला मराठी चॅनलला नाही, TheSoloRohiit या मराठी यूट्यूब चॅनलला. हां,
TheSoloRohiit Marathi YouTube चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. All the best.
All the best.
All the best.
<laughs> New का New.
All the best.
पारवडीचा भुईकोट किल्ला झाल्यानंतर आम्ही आत्ता पोहोचलोय मेडद गावामध्ये, जिथे आपल्याला पाहायला मिळतो हा मेडदचा गडीवाजा भुईकोट किल्ला. हे आहे त्याचं प्रवेशद्वार. तर आपण आतमध्ये जाऊन तो बघूया आणि त्याची माहिती जाणून घेऊया.
मराठेशाहीच्या उत्तर काळात पेशवे जरी सत्तेच्या केंद्रस्थानी असले तरी त्यांच्या वर्चस्वाखाली महाराष्ट्रात इतरही काही संस्थानिक निर्माण झाले होते. या संस्थानिकांनी त्यांच्या प्रदेशात बरेच भुईकोट व गड्या बांधल्या. यातील बरेच भुईकोट वाडे हे खाजगी स्वरूपाचे असून त्यांचा उपयोग महसूल जमा करण्यासाठी व स्वसंरक्षणासाठी होत होता. या भुईकोटाचा फारसा वापर न झाल्याने व लवकरच इंग्रजांचे राज्य भारतावर आल्याने इतिहासात या कोटांची फारशी माहिती दिसून येत नाही. खाजगी मालकीचे हे भुईकोट व वाडे आज मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त झाले असून इतिहास जमा होण्याच्या मार्गावर आहेत. असाच एक उद्ध्वस्त भुईकोट म्हणजे मेडदचा भुईकोट. या किल्ल्यात शिरण्यापूर्वी किल्ल्याबाहेर एका चौथऱ्यावर बांधलेले यादवकालीन शिवमंदिर आपले लक्ष वेधून घेते. या कोटाच्या प्रवेशद्वारातून आत गेल्यावर तटबंदीच्या आतील दोन्ही बाजूस देवड्या पाहायला मिळतात. यातील एका देवडी शेजारी तटबंदीतून बाहेर जाण्यासाठी एक लहानसा भुयारी मार्ग आहे. हा मार्ग दरवाजा शेजारील बुरुजातून बाहेर पडतो.
जसं आपल्याला पारवडीमध्ये अशीच काही बारकी पोरं भेटलेली, तशीच इथं पण आपल्याला मेडदच्या भुईकोट किल्ल्याजवळ ही बारकी पोरं भेटल्यात. इथं आहेत, इथं आहेत, इथं आहेत. आता हे पण आपल्याला दाखवणार आहेत, माहिती पण भेटते थोडी आपल्याला आणि काय त्यात पण काही गोष्टी. डॉन डॉन म्हणतात, डॉन.
तिकडं आहे त्यो.
हे बघ, हे बघ, इकडे तू, इकडे, इकडे तू, इकडे तू शेजारी उभा राहा. अरे शेजारी उभा राहा की. ह्यो न ह्यो बाबा वाटतात दोघं.
यो बघ.
ए हे बघ.
डॉन म्हणते डॉन. आजच्या ब्लॉगमध्ये एवढी बारकी पोरं भेटल्यात ना, सगळीच आगाऊ आहेत. तिथं आतमध्ये तटबंदीतून आल्यावरती उजव्या बाजूला तिथे एक भुयार बघायला मिळतं, पण ते भुयार आता इथून जाता येत नाही त्या भुयारामध्ये. त्या भुयारामधून आहे ना पुण्याला एक रोड जात होता, दौंडला एक जात होता, बारामतीला.
हा, आणि Baramati.
ही खरी गोष्ट आहे का?
हा, खरी गोष्ट आहे.
विहीर होती नाही तर रस्त्या पलीकडे तिथे एक जात होता पाणी आणाय.
पाणी आल्यासाठी
म्हणजे हे आमचं अख्खं गाव जे आहे ना, ते आमचं अख्खं गाव ह्या किल्ल्यात.
हा, किल्ला आहे. किल्ल्यात आहे.
किल्ल्यातच आहे का?
हा.
म्हणजे किल्ल्यातून भुयारी मार्ग आहेत का?
हा.
हा हा.
बर. अशा प्रकारे हा जो भुयारी मार्ग आहे तो सगळीकडे पसरलेला आहे, पूर्ण गावामध्ये पसरून तो पुण्याला, बारामतीला, दौंडला आणि इथं बाहेर एक विहीर पाहायला मिळते, त्या विहिरीमध्ये गेलेला आहे ते पण पाणी आणण्यासाठी. तर अशा प्रकारे भुयारी मार्ग आहे. तर अजून काय काय बघायला भेटतं आपल्याला या किल्ल्यामध्ये?
आता दरी मिळा.
हा,
दरी. अरे याच्या पलीकडे.
ह्याच्या पलीकडे दरी.
हा.
कसली दरी?
दरी पाण्याची विहिरीगत, नदीगत.
होय का? इथं एक दरवाजा आहे, ह्या दरवाजाच्या बाहेर दरी आहे. दरीमध्ये तिथं पूर्वीच्या काळात पाणी असायचं, जेणेकरून बाहेरचा शत्रू आतमध्ये येऊ शकत नव्हता. अशा प्रकारे इथं दरवाजा आहे, कारण त्या पाण्यामध्ये मगर, सुसर वगैरे असे प्राणी असल्यामुळे बाहेरचा शत्रू आतमध्ये येऊ शकत नव्हता. तर ही अशा प्रकारची व्यवस्था इथं केली गेली होती. तर आजच्या दिवसातल्या गडीवाजा भुईकोट किल्ल्याची म्हणजे मेडदच्या भुईकोट किल्ल्याची Bhatkanti पण झालेली आहे. आणि ह्या भटकंतीला सुद्धा आपल्याला ही लहान मुलं आहेत, लहान पोरं आहेत, ह्यांनीच मदत केली आहे, त्याबद्दल तुमचं धन्यवाद. ह्यांनी भरपूर गोष्टी दाखवल्यात.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर अशा प्रकारे हे Baramati तालुक्यातील अपरिचित दोन भुईकोट किल्ले आहेत, त्यांची आपण Bhatkanti आत्ता पूर्ण केली. मी त्यामध्ये बऱ्यापैकी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंटमध्ये सांगा, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब.
Bye bye.